त्या निर्माती म्हणून आधी आम्ही काम करतो, त्या निर्माती, मी लेखक. तर मला असं वाटलं होतं जेव्हा ह्यांचं शूटिंग सुरू होईल तेव्हा ह्यांचा मला रोज फोन यायचा बंद होईल. पण निवेदिताताईंच्या एनर्जीला हॅट्स ऑफ आहे. आणि मला असं वाटतं she is one of the most, म्हणजे आपण जितकं सेलिब्रेट करायला पाहिजे ह्या ॲक्ट्रेसला तितकं आपण करत नाही. पण त्या because मी त्यांच्याबरोबर नाटकात पण काम केलं, त्यामुळे त्या कसं काम करतात तेही खूप जवळून पाहिलंय. पण त्या आत्ता इथे शूटिंग करतायत, त्याच वेळेला त्या निर्माती म्हणून जी मालिका करतायत त्यातही त्यांचं 100% लक्ष आहे. आणि हे एवढं मल्टीटास्किंग करून सगळीकडे एस डिलिव्हर करणं is not you know it's not an easy job. आणि त्याच्याबरोबरीने ते इतरही अनेक ऍक्टिव्हिटी करत असतात. मी त्यांचा शेजारी म्हणून मला माहिती आहे. पण खरंच ह्या बाईच्या एनर्जीला हॅट्स ऑफ आहे, ॲब्सोल्युटली.
परत सिनेमा इथे करतायत. झलक आज आम्ही सकाळी बघून आलोय.
सॉरी, कळलं?
आम्ही.
हो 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 आहे, सिनेमाही येतोय आमचे. दोन येत आहेत, दोन सिनेमा येत आहेत. Thank you so much for that, thank you so much. नावाचं नाटक करणार होतो 25 वर्षापूर्वी, which did not happen. <laughs> आणि आता ह्या सिरियलमध्ये आपण काम करतोय आणि तो इतका सहज, इतक्या सहजतेने तो वाक्य बोलतो ना की एखादं पल्लेदार वाक्य सुद्धा मंगेशच्या तोंडून बाहेर पडलं की ते असं एकदम इतकं सहज, सोपं आणि सुंदर वाटतं की मला खरंच त्याच्याकडनं ती सहजता शिकायची आहे.
आपल्याकडं बघण्याची एखादी नवीन सिरियल करताना.
मला फार असं वाटतं की टीकाकार असावेत, कारण का ते असल्यामुळेच आम्ही आमचं काम फार छान करू शकतो. फक्त कौतुक करत राहिला तर ना मजा नाही येणार आणि मग आम्हाला कळणार नाही आम्ही कुठे चुकतोय. जेव्हा टीका होते तेव्हा आम्हाला कळतं की आम्ही कुठे चुकतोय आणि टीका झाल्यानंतर आम्ही त्या दुरुस्त करण्याचा संपूर्ण प्रयत्न करत असतो, कारण का टीका झाल्याशिवाय कोणतीही कलाकृती होऊ शकत नाही. आम्ही खूप खूप आभारी आहे ज्यांचा, जे टीका करतात, मनापासून करतात, कारण का तेच रसिक प्रेक्षक आहेत जे आवर्जून बघतात आणि जे बघतात त्यांनाच टीका करायचा हक्क असतो, कारण का त्यांना माहिती असतं की ते काय बघत होते इतके दिवस. दुसरी फार महत्वाची गोष्ट, प्रत्येक रसिक प्रेक्षक प्रत्येक मालिकेबरोबर स्वतः स्वतःची एक जर्नी स्वतःच्या डोक्यात घडवत असतो. आता कधीतरी पुस्तकाचं कसं असतं की आपण ती 500 पानं 600 पानं वाचल्यानंतर ते पुस्तक संपतं. पण जेव्हा एखादी मालिका असते, जेव्हा एका मालिकेमध्ये इतकी पात्र असतात, घरातला प्रत्येक माणूस प्रत्येका एकेका पात्राबरोबर जोडला जातो, त्याच्या प्रवासाबरोबर जोडला जातो आणि मग त्याच्या मनात एक अपेक्षा असते की ह्या पात्राने कदाचित असं वागावं. जेव्हा मालिकेमध्ये ते पात्र किंवा ती कथा त्याच्या मनाप्रमाणे जात नसते आणि त्याला ती मालिका इतकी आवडत असते की ती कुठेही चुकीची जाऊ नये असं त्याला त्याच्या पद्धतीने वाटत असतं, तेव्हा तो टीका करतो.
आणि ती टीका आमच्यापर्यंत.
म्हणून जेव्हा तुम्ही काम करत असता तेव्हा त्यांचं ऑलरेडी त्याच्यावरती बऱ्यापैकी काम होऊन आमच्यापर्यंत ते पोहोचलेलं असतं. जेव्हा एक तुम्ही सीन करायला उभं राहता तेव्हा मालिकेच्या बाबतीत मी सांगते की गोष्ट ऑलरेडी त्याची 2-3 महिन्याची डेफिनेटली ठरलेली आहे. पण एक व्यक्ती म्हणून जर समजा मी उद्या सतीशशी काही समजा बोलले, दरेकरांशी बोलले किंवा चिन्मयशी बोलले, मनवाशीही बोलले, तर मला डेफिनेटली माझी खात्री आहे की ते अच्छा असं आहे का, हां आपण बघूया, आपण असं काहीतरी करू शकतो. तर एक व्यक्ती म्हणून तुमचे अनुभव तुम्ही सांगत असतात आणि ते नक्की ऐकले जातात, त्याच्यावरती डेफिनेटली विचार केला जातो. आता माझ्या बाबतीत म्हणाल तर माझे वडील खूप लवकर गेले, ते त्यांच्या वयाच्या 40व्या वर्षी गेले. त्यामुळे माझ्यासाठी माझी आईच एक सिंगल पेरेंट होती आणि येस की तिला बऱ्याच वर्षापर्यंत मी रिटायर होऊन दिलं नाही. आणि जेव्हा तिला म्हणजे ऑट्रोपी नावाचा सिंड्रोम झाला, ती विसरू लागली गोष्टी, तेव्हा तो खूप मोठा शॉक होता मला की अरे बापरे, नाव मेंटली आपली आई आपल्याबरोबर असणार नाहीये. तर अशा वेगवेगळे अनुभव आयुष्यात तुम्हाला येत असतात आणि ते आपण डेफिनेटली तुमच्या लेखकांबरोबर वगैरे शेअर करत असतो. आणि जसं आता दरेकर म्हणाले तसं की सगळं ऐकून प्रत्येकाच्या अनुभवांचं काहीतरी एक ते कोलाज तयार होतं आणि त्याच्यातनंच अशा प्रकारची गोष्ट आहे, स्पेशली ही आई आणि बाबा रिटायर होतात, ती काही एक कुठल्या मालिकेवरनं घेतलेली मालिका नाहीये किंवा कुठल्या कादंबरीवरनं घेतलेली मालिका नाहीये किंवा कुठल्या असा सिनेमाचा एक काहीतरी आहे बाबा त्याच्यावर असं नाहीये. तर ही एक त्यांनी स्वतःच्या अनुभवांमधनं तयार केलेली गोष्ट आहे जी प्रत्येकाला आपल्या आईबाबांबरोबर बद्दल वाटत असते. आणि सर्वात ब्युटिफुल जे सांगितलंय मनवानी, जे मला अतिशय वाटतं की फार महत्वाचं गाभा आहे या पूर्ण गोष्टीचा, की ते जे आई बाबा आहेत ते त्या प्रत्येक ती जी तीन आमची मुलं आहेत त्या मुलांच्या पर्स्पेक्टिव्हमधनं ते दिसणार आहेत. त्यामुळे ते ते मूल जरी त्याच आई वडिलांनी तेच संस्कार जरी तिन्ही मुलांवरती केले असतील तरी त्या प्रत्येक मुलाची पर्सनॅलिटी वेगळी होते आणि त्या त्या दृष्टिकोनातनं तो आई बाबा ठीक आहे मी काय ओके असं एखाद्या मुलाचा ॲटिट्यूड असेल, एखादा मुलगा जसा हरीश म्हणाला तसा की मम्माच बॉय की नाही बाबा नाही माझ्या आईला त्रास दिला होती मला त्रास होतो, किंवा मुलीला वाटतं ठीक आहे मी धरलं माझ्या आईला गृहीत तर काय हरकत आहे, माझी आई येते मी तिला नाही गृहीत धरायचं तर मी कोणाला गृहीत धरायचं. सो असे हे वेगवेगळे जे मुलांचे पर्स्पेक्टिव्ह किंवा सुनेला वाटणं की तिचं म्हणणं की नाही मला मला लग्न करायच्या वेळेलाच नव्हतं राहायचं एकत्र कुटुंबामध्ये, मी का राहते इकडे, तिचं नाही चूक आहे. सो अशा प्रत्येक ह्या मालिकेचं सर्वात ब्युटी हीच आहे की ह्याच्यातलं कुठलंही पात्र एक अतिरंजित नाहीये किंवा एक निगेटिव्ह नाहीये, प्रत्येक पात्र त्या त्या जागी ना त्याचा पॉइंट ऑफ व्ह्यू पटेल तुम्हाला की हो हिचं म्हणणं बरोबर आहे बाबा, का करावं तिने हे. सो अशी ही मालिका असल्यामुळे डेफिनेटली उद्या मी असं वाटतं काही मी सांगितले अनुभव होतं ते डेफिनेटली ग्राह्य धरले जातील, मीच काय आमच्यापैकी कोणीही फॉर that matter.